दादा तुम्ही उभे राहिले का? सुरेश मनसराम पाटील होते एकदा, तुम्ही राहिले. पाच वेळा दादांनी चार पाच वेळा प्रयत्न केला, तीन वेळा, पण काही जमलं नाही. मग दादांनी मग दादांनी आता ठरवलं की आता जमत नाही ना तर भाजपमध्ये चला. खूप वेळा प्रयोग केले मी, दोन वर्ष प्रयोग केले दादांवरही, चला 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 चला, पण आता हाव सांगत आणि सटकन तेलायल पलासारखे पळून जात, हातातून सुटून जात, डावच लागत नव्हता आमचा. <clears throat> मग शेवटी मुहूर्त निघाला, दादा या ठिकाणी इकडे आले, त्याच्या आधी शरद पाटील आले, शहापूरचे राजू पाटील तेही आले, हेही नगरसेवक झाले, पंचायत सदस्य झाले, राजू पाटील जिल्हा परिषद सदस्य झाले दोनदा, सगळे जे आले त्यांचा सगळ्यांचा मान सन्मान या ठिकाणी सगळ्यांचा झाला आणि आता सगळे आम्ही एकत्र या ठिकाणी आहोत. पण येणं जाणं हा विषय वेगळा आहे. शेवटी पस्तीस वर्ष झाले मी भाजपमध्ये सगळ्यात सिनियर आहे इतक्या आमदारांमध्ये. तुमचे आभार किती मानावे. मला आठवतं आपला मशाल मोर्चा, लाईन गेली होती त्यावेळेला सगळ्या हातामध्ये मशाल घेऊन, मला तो सीन मला चाळीस पस्तीस वर्षामध्ये काहीच आठवत नाही, पण ती रॅली मला फक्त आठवते आपल्या गावातली, पळसखेड्यातली. सगळे हातात बेंडकं पेटून पूर्ण गावाला चक्कर मारून भाजपचा जय जयकार करत, मते कोणाला कमळाला करत करत आम्ही सगळी फेरी मारली होती. ती मी कधी विसरू शकत नाही आयुष्यामध्ये माझ्या, त्यामुळे कधी विसरू शकणार नाही. आणि म्हणून मग तेव्हापासून, त्याच्या आधीपासून गावामध्ये आपण कधीच कमी पडलो नाही शकत ना, आपण कधीच पडलो. तुम्ही मला भरभरून मतं दिली, पस्तीस वर्ष निवडून देणं सोपं आहे का? माणूस एकदा येऊन जातो. आणि या तालुक्यामध्ये सगळेजण एकदा निवडून आले, दुसऱ्यांदा कोणी झालं नाही. बाबूजी बी आले नाही, बाबूसिंग राठोड बी आले नाही, दत्तू महाजन बी आले नाही, मला वाटतं आबाजी नाना पाटील ते पण आले नाही, नारायण किसन पाटील पण आले नाही, मला वाटतं आपले काका गजाननराव गरुड ते फक्त अपक्ष आणि एकदा समाजवादी ते फक्त एकदा दोनदा आले.
आबाजी नाना आए दो बार.
पण इतक्या वर्षामध्ये एकचदा, दुसऱ्यांदा कोणी त्या ठिकाणी निवडून आलेलं नाही. पण संपला, आधी गाय वासरू नका विसरू आणि नंतर मग पंजा. कोणी कुठून यायचं, गुलाम नबी आझाद काश्मीरहून इकडे यायचे, अकोल्याला आले निवडून. काश्मीरमधला माणूस आपण इकडे निवडून येतो खासदार म्हणून, तर त्यावेळेला एकच चिन्ह होतं आणि एकच पक्ष होता जोरात. आपला प्रवास मग हळूहळू सुरू झाला. गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून मी संघापासून या कामाला सुरुवात केली, एका विचाराने प्रेरित होऊन. आयडिओलॉजी आमची ठरलेली, त्याच्यात कधीच बदल झालेला नाही, ते मी कधीच बदललो नाही, आपल्या विचारापासून दूर गेलो नाही. आणि असा विचार करत करत सात वेळा मी आमदार झालो. पंधरा वर्ष मी मंत्री आहे, तीन वेळा. जेवढं या चाळीस वर्षात सरकार राहिलं तेवढ्या वेळा मी या ठिकाणी मंत्री झालो. महत्वाची खाती माझ्याकडे आली. आणि म्हणून तुमचे एवढे मोठे उपकार. माझी बायको सुद्धा सहा वेळा निवडून आलेली, तीन वेळा नगराध्यक्ष झाली, तीन वेळा जिल्हा परिषद सदस्य झाली.
लोक ऐकतच नाही. जामनेर शहरात आलं की नाही नाही वहिनीच उभ्या राहते. मुस्लिम सुद्धा आठ नगरसेवक आहे, आठच्या आठ कमळावर आहेत. असं कुठेच होत नाही महाराष्ट्रात. सत्तावीसचे सत्तावीस बीजेपीचे आहे, आठ मुस्लिम नगरसेवक आहे, तेही कमळावर देऊन येतात. मला वाटतं राज्यात नाही, देशामधले पहिलं उदाहरण आहे, देशातलं. असं कुठे होत नाही, पण हे होत आहे. म्हणजे आता हे सगळे सवंगडी आमचे बसलेले सगळे इथे आहेत. सगळे आम्ही कोण मार्केट कमिटी सभापती झालं, कोणी पंचायत समिती झालं, कोणी झेडपीला झालं, कोणी शेतकरी संघामध्ये झालेलं आहे. सगळे सगळ्यांना संधी मिळत आहेत, सगळे हळूहळू त्या ठिकाणी पुढे चाललेले आहेत. अनेक लोक खूप मोठे झाले, नंतर त्यांना सोडायला लागलं की माझ्यामुळेच चाललंय की काय, म्हणजे मग या म्हणजे माया पहिले बी त्यांना लाल दिवाची गाडी भेटली, त्यांना वाटलं आता असं दिसतो चंगू बाबा मला तर लाल दिवाची गाडी आहे. नाही, नीतीच खराब झाली. पक्ष सोडून कोणाचंही भलं होत नाही. अनेक लोकांना वाटायचं, म्हणजे जिल्ह्यातल्या नेत्यांना वाटायचं तिकडे पूर्वेकडे मी हा मी मायामुळे हे पोट्टानु पुढे हा मी, अरे म्हटलं हो ना भाऊ, हो गेले सोडून. कुठे आलं तर काय, आता गावाची ग्रामपंचायत बी नाही आहे, मुक्ताईनगरची नगरपालिका बी नाही, बोदवडची नगरपालिका बी नाही, दूध संघ बी गेला, बँक बी गेली, दोन वेळा पोरगी उभी आली ते बी पडली. काय राहिलं? असं नाही, पक्ष पक्ष असतो. आणि हा पक्ष तर आज बघताय तुम्ही काय कुठे चाललेला आहे. देशामध्ये एक नंबर, जगामध्ये एक नंबरचे सदस्य आणि मोदीजींसारखे खंबीर नेतृत्व. आज देश कुठे चाललाय म्हणजे कोरोनानंतर अनेक देश रस्त्याला गेले, डुबले बुडाले, पण त्याच संधीमध्ये रूपांतर करून त्या अडचणीचं, त्या संकटाचं आज देश कुठे चाललाय आपला. आपण आठव्या नवव्या नंबर पाचव्यावर आलो, आता चौथ्यावर चाललोय. मोदींनी सांगितलं की आपल्याला पंचवीस वर्षामध्ये आपल्याला फाय ट्रिलियन आपली आपल्याकडे कधी तुम्ही कुठल्याही दिशेला जा, सगळे रस्ते कसे झाले, चार पदरी झाले, सहा पदरी झाले, रेल्वे केवढ्या नवीन येत आहेत, बुलेट ट्रेन येत आहेत, किती भारी भारी ट्रेन येत आहेत, वंदे मातरम ट्रेन निघाल्या, आठ तासाचा प्रवास चार तासात व्हायला लागलेला आहे. प्रधान आपल्याकडे झाला आणि त्याच्यामुळे आज संपूर्ण देशाचं चित्र बदललेलं आहे. आम्ही पूर्वी जगात बाहेर जायचो, इंडिया म्हटलं की लोक असे बारीक डोळे करायचे, हा हा उदारच्या काही खरं नाही, डुबती नसाय लवकर आहे, सगळीकडे कर्ज मागायला फिरतात. आज इंडिया म्हटलं की लोक शहर इंडिया, हो you from India, हा मोदी, म्हटलं हा मोदी, इतकं कौतुक आहे. आज अमेरिकेसारखं राष्ट्र आपल्याला वर्षातून तीन तीनदा बोलत होतं, कधीच बोलत नव्हतं, कोणालाच बोलत नाही असं अमेरिकेने. चायनासारखं राष्ट्र असेल, रशिया असेल, जपान आहे, जर्मन आहे, अख्ख्या जगातून मोदीजींना मागणी काय, तर आज आपला देश इतक्या वेगाने पुढे चाललेला आहे. आज विश्वगुरु होण्याच्या मार्गावर आपण त्या ठिकाणी आहोत, महासत्ता होण्याच्या मार्गावर आपण त्या.